विश्वास पाटील यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. मराठी माणसासाठी ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. विश्वास पाटील यांनी पानिपत असो किंवा संभाजी, त्यांची कादंबरी वाचली नसेल असा मराठी वाचक सापडणे विरळच. त्यांच्या कादंबऱ्यांनीच पानिपतच्या लढाईतील मराठ्यांची कामगिरी आणि संभाजी कादंबरीतून छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य घराघरात पोहोचलं गेलं. झाडाझडती, चंद्रमुखी, पांगिरा, क्रांतीसूर्य, रणांगण अशा अनेक कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. सनदी नोकरीत असूनही त्यांनी केलेलं हे ऐतिहासिक लेखन मराठी वाचकांना प्रेरणा देणारं ठरलं. याच विश्वास पाटलांवर 8-10 दिवसापूर्वी मात्र त्यांच्या एका विधानानेच ते स्वतः अडचणीत आले होते आणि थेट त्यांना या विधानाबद्दल माफी मागावी लागली होती. ते नेमकं काय घडलं होतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. मराठा समाजाचे मुंबईतील 5 दिवसांचे आंदोलनही याच दरम्यान झालं होतं. यानंतर विश्वास पाटील यांनी आरक्षणाच्या संदर्भात एक विधान केलं आणि त्याचे पडसाद राज्यभरात उमटले. विश्वास पाटील म्हणाले होते, माझ्याकडे कुणबी जातीचे प्रमाणपत्र नव्हते म्हणून मला सरकारी नोकरीत असताना कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करावे लागलं. या विधानाने राज्यभरात खळबळ उडाली होती. विश्वास पाटलांवर टीका होऊ लागली. एक सनदी अधिकारी राहिलेल्या आणि मराठी वाचकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या प्रतिथयश लेखकाने असे केलेले विधान अर्थात पुरोगामी महाराष्ट्राला रुचणारे नव्हते आणि आवडणारे देखील नव्हते. त्यामुळे एक इतिहासकार म्हणून त्यांच्याविषयी कमालीचा आदर असणाऱ्यांना देखील हे विधान चुकीचं वाटलं होतं. काही संघटनांनी यावर आक्षेप घेतला. विश्वास पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी होऊ लागली. त्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट करत त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. 4 दिवसापूर्वीच त्यांनी केलेल्या या पोस्टमध्ये विश्वास पाटील यांनी म्हटले होते की मी हैदराबादच्या गॅझेट संदर्भात मुलाखत देताना माझ्या तोंडातील 2 वाक्य कटपेस्ट करून मला दलित विरोधी ठरवण्याचा बादरायण प्रयत्न काही साहित्यिकांनी चालविला आहे, जे मी माझ्या वाट्याला आलेल्या 2 अनुभवाविषयी ते सुद्धा परराज्यातल्या आमच्याच कृषक समाजातील दाखलाधारक अधिकाऱ्यांच्या अनुभवाबद्दल बोललेलो होतो, ज्यामध्ये मागासवर्ग किंवा अन्य कोणत्या जाती जमातीचा अधिक्षेप करण्याचा माझा स्वप्नात देखील विचार नव्हता. पण तरीही जर काही मंडळींना वाटत असेल तर त्याबद्दल मी जाहीर माफी मागण्यास तयार आहे आणि मला त्याचं अजिबात दुःख नाही. त्यांनी माफी मागितली, त्यांनी स्पष्टीकरण दिलं, तरी त्यांना मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे पुन्हा या विषयाला पेव फुटलाय. जातीयवादी विधान करणाऱ्या लेखकाला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद देणे योग्य की अयोग्य याची सध्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि विश्व TV मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचा बोलू का हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.